नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. इंदिरा महिला मंडळाच्या वतीने आज प्रतिभाताई परदेशी यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. धुळे येथील स्टेडियम या ठिकाणी विविध प्रकारचे गेम व खेळ होण्यासाठी आज त्यांनी या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. कुठल्याच प्रकारची सुविधा नसल्यामुळे त्या ठिकाणी योग्य ते निधी मिळून त्या ठिकाणी मंजूर.
अ, आम्ही सर्व वलवाडी येथील रहिवासी आणि आज आम्ही इंदिरा महिला मंडळ धुळ्याच्या वतीने आर डी सी साहेबांना निवेदन, सॉरी, कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. कलेक्टर साहेब ॲबसेंट असल्यामुळे आम्ही आर डी सींना आता निवेदन दिलेलं आहे. आणि आमची मागणी अशी आहे की वलवाडी येथील जे धुळे शहराचं जे अ, मोठं शोभा आहे आपली स्टेडियमची, तिची दुर्दशा झालेली आहे. त्याच्यासाठी आता सिनियर सिटीजन आमच्याकडे मॉर्निंग वॉकचे काही सदस्य आहे. तर आमची अशी मागणी की जे भास्कर मुंडे साहेब कलेक्टर साहेब होते तात्कालीन आणि दिलीप बंड साहेब यांच्या कारकिर्दीमध्ये रवी बेलपाठक साहेब यांच्या पाठपुरावा करून ते सर्व पूर्ण झालेलं होतं. आणि सध्या जसपाल सिंग सिसोदिया सर यांनी अ, त्या स्टेडियमच्या जी दुर्दशा झालेली त्याची सिरीजच लावलेली होती. तर आज आम्ही कलेक्टर साहेबांना विचारणा करतोय की अनेक वर्ष अ, ना जिल्हा क्रीडा अधिकारी ज्या चाय या अ, स्टेडियम झाल्यापासून तिथे लक्ष देत आहे आणि ना कलेक्टर साहेब लक्ष देत आहे आणि तिथे येणारा वर्ग हा आपलं भविष्य घेऊन येतो. कोरोना काळात अनेक लोक वेगवेगळ्या व्याधीने आणि कोरोनाने दुर् दुर्भाग्यपूर्ण मौतीने मेलेले आहे. तर आमची अशी साहेबा कलेक्टर साहेबांकडे मागणी आहे की तुम्ही तिथे जिम खाण्याला व्यवस्थित स्टेडियम करून द्या आम्हाला, जेणेकरून अ, मुलं आपल्या आरोग्याकडे लक्ष देतील. आणि दुसरं असं आमचं म्हणणं आहे की तिथे एक सोळा अ, सोळा खेळ सोळा व्यायामचे ओपन जिम लावलेली आहे, तिची पूर्ण दुर्दशा झालेली आहे. कोणी लक्ष द्यायला तयार नाही. काटं, झाडे झुडपे तसेच आहे, लाईटची व्यवस्था नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे. सकाळी कमीत कमी अडीच तीन हजार लोक तिथे मॉर्निंग वॉकसाठी येत राहतात. प्लस दुपारून तिथे अडीच तीन हजार, संध्याकाळी इव्हनिंग वॉकला अडीच तीन हजार लोकांची संख्या तिथे नियमित असते. तरी पण कोणी तिथे तिथे लक्ष देत नाही. त्या रस्त्यावर खड्डे मोठ्या प्रमाणात झालेले, करोडो रुपयाचा निधी अ, फक्त अ, व्यायामासाठी आणि जिमसाठी आणि तालिमीसाठी येत राहतो. कुठे गडप होतो ते पण आम्हाला माहिती नाही. तर आमची कलेक्टर साहेबांकडे मागणी आहे की तातडीने आठ ते दहा दिवसात स्वतः जाऊन तिथे करावं. आणि आमची त्यांना दुसरं कलेक्टर साहेबांना विनंती आहे की कलेक्टर साहेबांनी शिक माध्यमिकच्या प्राथ माध्यमिकच्या शिक्षणाधिकाऱ्यांना आदेश करावे की तुम्ही जेवढ्या पण शहरातल्या अ, हे मुलांचे खेळ असतील, अ, शाळेसंदर्भातले, शारीरिक संदर्भातले, त्यांच्या संदर्भात सर्व जे पण असेल ते सर्व व्यायाम आणि सर्व खेळ स्टेडियममध्येच झाले पाहिजे, जेणेकरून स्टेडियम कायमस्वरूपी अ, शहराला ब सुंदर करण्यामध्ये भर पडेल आणि आमची जी मागणी आहे ती पूर्ण होईल.
धुळे जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना सुखसुविधा मिळावी या संदर्भात आज यांनी निवेदन दिले. कॅमेरामॅन बापू अहिरेसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल.